हॅलो, आज आम्ही निघालेलो आहोत कर्जतला बहिणीकडे आणि जाऊन मस्त जत्रेला फिरणार आहोत. काय काय मजा करणार आहोत ते सगळं दाखवणार आहोत. आता रिक्षामध्ये आहे, मोबाईल खूप हलतंय तर मी बंद कर. कर्जत ट्रेन मिळालेली आहे. बघू शकताय सॅटर्डे असून सुद्धा किती गर्दी आहे. सॅटर्डे संडे म्हणून बाहेर पडायचं म्हटलं तरी ट्रेनला भयानक गर्दी होते. काही स्टेशन गेले आणि गर्दी कमी झाली आणि ते बघा मुलीची मस्ती सुरू झालेली आहे. इकडे टांग तिकडे टांग, तिला वरती पकडून तिचे हात पोहोचत नव्हते तर सीटवरती चढून तिला सगळीकडे असं टांगत राहायचं होतं. मुलांची एक मस्ती वेगळीच असते. जोपर्यंत बाळपण आहे तोपर्यंत ही मस्ती एन्जॉय करता येते. पडशील ना? बस. तिथे पोहोचलोत आता आम्ही कर्जतला बहिणीकडे आणि आल्या आल्या तिला काम दिलेलं आहे. काय काम दिले दाखवते, थांबा. खूप सुंदर ब्लाऊज शिवते, माझे सगळे ब्लाऊज तीच शिवते. तर तिला आल्या आल्या मी ब्लाऊज शिवायला बसवलेली आहे, कारण मी एकाच दिवसासाठी आलेली आहे आणि तिला सांगितले आल्या आल्या ब्लाऊज शिव. इथे साडी आणले मुलीला ड्रेस शिवण्यासाठी. ही अशी मस्ती असते या दोघांची, कंटिन्यू मस्ती करत असतात. आणि व्हिडिओ बघितली का हा पळत सुटतो. <laughs> बघ रे इकडे, अरे एक बार मुखडा दिखा दो.
नाही. मी आता हॉटेलला आता इथं नाही.
हा
मी घरीच नाही आता रात्री.
एवढ्या मोठ्या काठीने कसं चालवणार आहेस? जमेल का? रात्र झाली बाई, आता सगळा अंधार झालाय. नाही येणार, तुला सवय नाहीये ना त्याची. त्याला सांग, तो चालवेल बा बरोबर. ए तू चालव.
हे बघ,
हा ती छोटी काठी दिली मग त्याला येईल, त्याला दररोजची प्रॅक्टिस आहे ना.
ती मोठी नको, ती नको, एवढी मोठी नको, ती बघ, ती लागल तुझ्या तोंडाला लागल.
ही छोटी घे. हा त्याला सवय आहे, तो बरोबर चालवेल.
ठीक आहे, ठीक आहे. बाकी बाकी.
हा तू चालव एकदा. हा तो जातो ना दररोज रस्त्यावर घेऊन, मग जातो ना रे. मग अरे वा, तू ट्राय कर आता.
मला येईल का?
येईल, हां कर, येईल. आम्ही खूप चालवायचो लहान असताना. अरे आली आली आली. आस्ते आस्ते गोल गोल फिरवत राहा, येईल तुला. सकाळपर्यंत आपण प्रॅक्टिस करत राहायची.
नाही.
<laughs> अरे आधी टायर सरळ ठेव, टायर सरळ ठेव.
असते हळू हळू. तसं नसेल बघ, हे असं एक एक हात असं धरायचं असतं, मग असं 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 फिरवायचं.
हां,
घे. हा. थोडं ढकलायचं हाताने थोडं, हा थोडं ढकल.
सगळं अंधार अंधार झालाय आता. हां हां
हा हा, असं थोडं सरळ कर.
आता थोडस.
हां, येते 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 येते. मी करू?
ए मम्मी, ए आ.
मी पूर्ण शेतातून जायचो घेऊन असे भाषे खेळायची, गोल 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 फिरवत जायची.
घेऊन जाते ना.
अरे वा, जमलं जमलं, थोडं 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 जमलं. चला आता रात्र झाली, घरात जाऊयात. सकाळी प्रॅक्टिस करू, जमेल सकाळपर्यंत. अरे वा वा वा, झालं झालं. <laughs> चल बॅग.